महान योद्धा, राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस माननीय हेमंत रुमणे यांच्या नेतृत्वात पक्षाच्या बदलापूर शहर कार्यकारिणी, शहर उपाध्यक्ष, ओबीसी सेल, महिला आघाडी तसेच पक्षाचे इतर पदाधिकारी यांच्या साहाय्याने बदलापूर रुग्णालयातील रुग्णांना फळं, खाऊ वाटप करण्यात आले. तसेच बदलापूर गाव येथील प्रगती अंध विद्यालय येथे सुद्धा फळे व खाऊचे वाटप करण्यात आले.
सगळ्यांनी असं.
मध्ये आहे यांना कोटा आहे.
मग मागच्या टायमाला आम्हाला भेटतो.
नक्की नक्की.
मग तुमचं हे राहत असेल ना, अं, जसे आपले सव्वीस जानेवारीला कार्यक्रम असतो.
कंप्लीट झालं.
आमच्या शाळेत आलेल्या पाहुण्यांचे आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. प्रगती अंध विद्यालय. भारत माझा देश आहे.